श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांना सगळ्यात अगोदर गुड मॉर्निंग. चला, 8 तारखेपासून पितृपाठा चालू झालेला आहे. यालाच पंधरवाडाही असे म्हणतात. पंधरवाड्यामध्ये पितरांचे पूजाविधी केली जाते. पितृदोष म्हणजे काय, मी या विषयावर तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाभारतातील एक कथा. कर्णव दानशूर होता. कर्णाने त्याने कवच कुंडल दान केले. त्यानंतर कर्णवचा मृत्यू झाला आहे. त्यावेळेस कर्णवचा मृत्यू होतो त्यावेळेस मोक्ष मिळत नाही. तो फिरत असतो पृथ्वी तलावर. त्यावेळेस आरव चंद्रगुप्त प्रश्न करतो की मी माझ्या आयुष्यात सोनं दान, संपत्ती दान केले आहे, माझी विद्या दान केलेली आहे, माझे कवच कुंडल दान केलेले आहेत, मला मोक्ष का बरं मिळत नाही? तेव्हा चित्रगुप्त सांगतो कारण कर्णाला की तू हे संपत्ती दान केलेली आहे, तुझ्याकडून अन्नदान करायचे राहिलेले आहे. तू देवऋणातून ऋषी ऋणातून मुक्त झालेला आहे, पण तुझ्याकडे पितृऋण बाकी आहे, त्याच्यामधूनच तू काही मुक्त झालेला नाही, म्हणून तुला मोक्ष मिळत नाही. अशा वेळेस कर्णव म्हणतो, बरं, मला मोक्ष हवा आहे, मी काय करू शकतो? मला माझ्या पितरांची माहिती नाही आहे, मी काय करायला हवं? त्यावेळेस चित्रगुप्त सांगते, त्या पूर्ण विधी समजवून सांगतात. पूर्ण 16 दिवसासाठी पृथ्वी तलावर पाठवतात. तुझे राहिलेले कर्म सगळे करून ये. त्यावेळेस कर्णव त्रिपिंड श्राद्ध असते, ते काही पितरांचे विधिपूर्वक करतो, अन्नदान करतो. अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्वाचे आहे. श्राद्धाच्या वेगवेगळ्या प्रकार आहे. वर्षातून एकदा श्राद्ध केले जाते. हे आहे आपले पितृपक्ष आहे. याचेच तुम्ही अन्नदान करणे, वस्तुदान करणे, वस्त्रदान करणे शक्यता. तेव्हा कर्णाने हे सगळं केले, ब्राह्मणाला भोजन केले, अन्नदान केले, तेव्हा कर्णव मोक्ष मिळाला. पितृपक्षामध्ये पितरांचे करणे किती महत्त्वाचे आहे तुमच्या लक्षात आले असेल. पितृपक्षात तुम्ही अन्नदान किंवा कोणतेही दान करू शकता. गोरगरिबांना दान करता येईल तेवढे दान करा. पितृऋणामधून मुक्तता होता येईल. अन्नदानाला जास्त प्राधान्य देऊन अन्नदान जितके जास्त करता येईल तेवढं करा, खूप गरजेचे आहे. पितृपक्ष हा चांगला आहे, खूपच चांगला आहे. गाडी घ्या, प्लॉट घ्या, घर घ्या, वास्तुशांती नाही करायची. उलट पितर आपले खूप खुश होतात, तरक्की होत जाते.
फक्त पितृपक्षात लग्न नाही करतात, समारंभही नाही करायचे, कारण या 16 दिवसात सगळे पितर जमिनीवर आलेले असतात. माझे कुटुंब कसे आहे हे पाहण्यासाठी, काय चालू आहे हे त्यांना तुमची प्रगती दिसू द्या आणि तुम्ही त्याचे आशीर्वाद घ्या. पितरांचा वास दक्षिण दिशेला असतो. पितर हे प्रत्येकाच्या घरी येत असतात. प्रत्येकाची प्रगती हवी आहे ते पाहता. माझ्यासाठी काय करतात, माझी आठवण कोण करते, 100% तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळतो. प्रगती तुमची फास्ट होत जाते. पितरांच्या नावाने वस्त्रदान करणे, आर्थिक सहाय्य करू शकतात. ब्राह्मण भोजन करणे हेही करू शकतात. असे म्हटले जाते की पूर्वजांचा पुनर्जन्म होतो, तर यामध्ये पूर्वजांचे प्रश्न पडतो. पुनर्जन्म हा आहेच. याचे पुनर्जन्माचा झाल्यानंतर पुन्हा देहत्याग आहेच. पुन्हा पुन्हा जन्म होणार आहे. जे काही आपले नातेवाईक, रिलेटिव्ह जे गेलेले आहेत लोक, पितर त्यांना म्हणतात, ते नक्की कुठे गेले माहीत आपल्याला? बरं, ते तिथे गेले आहे, त्याचा त्यांच्या नावाने येणार आहे का? त्यांचे नाते येणार आहे का नाही? मग आपल्याला हे नाते आहेत पितरांना बद्दल आपण करतो, त्यांच्या मोक्षासाठी आपण करतो. जर ते दुसऱ्याकडे जन्माला गेलेले असेल तरी सुद्धा ते तुम्हाला पितर या नात्यानेच आशीर्वाद देतात. म्हणून ते करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर मोक्ष मिळावा यासाठी पूजा करावी आपण. जितक्या लवकर आपल्यामुळे त्यांना मोक्ष मिळेल तर आपल्याला प्रगती फायदेशीर ठरेल. ऋणानुबंधन असतात ते आपल्या लागतात. ऋण हे कोणाचे ठेवून तसेच पितरांचे पण आहे. आपल्याला त्यांचे ऋणातून मुक्त व्हायचे असतात. त्यांनी आपल्यासाठी काय केलेले असते ना, म्हणून आपल्याला मुक्त होणे खूप गरजेचे आहे. पितृदोष म्हणजे बघा, दोष तुम्ही म्हणजे ऋण फेडू शकत नाही म्हणून दोष त्या संबोधला जातो. घरामध्ये त्रास होऊ लागतात. तसेच प्रमाण संततीमध्ये अडथळे, तुमच्या प्रगतीमध्ये अडचण येतात, पैसे नाही टिकत, आर्थिक नुकसान होणे, हा प्रोग्रेस कुठेतरी थांबवणे, जास्त वास्तूमध्ये काम करणे, वास्तू पण जबाबदार आहे. तसे तुमचे कर्म पण असतात जबाबदार. तुम्ही कर्म तर चांगले केले तर अडचणीतून प्रमाण कमी राहील. वास्तू केलेले सगळे केले व्यवस्थित, मग अडचणी का येतात? तुम्ही पितरांचे काहीच करत नाहीत. बरेच ठिकाणी घरात जमत नाहीत. किती दिवस? एक वर्षातून फक्त 16 दिवस कालावधी असतो. त्यातून ही 16 दिवस करायचे का नाही? तुमच्या घरातल्या गेलेल्या व्यक्तीच्या तिथीला करायचे. त्यातून सुटका काय मिळाली? 15 ते 16 दिवसात नाही जमले तर सर्व पितर अमावस्या याच दिवशी करा. एवढ्या सुटका देऊन आपल्याला मिळालेल्या आहे. कलियुगात मिळाल्या सर्व गोष्टी, बरोबर ना? मग त्याचे म्हणण्याचे की एक दिवस आपण त्याच्यासाठी काढणे खूप गरजेचे आहे. त्यांना देणे खूप गरजेचे आहे. जसे दैवी शक्ती आहे ना, तशी पितृशक्ती आहे. ही खूप चांगली शक्ती आहे. तुम्ही पाहिली तर तशी. आपण बघा, वास्तूमध्ये आपण म्हणून वर्षभर नाही पूजत, फोटो रॅप करून ठेवतो. मग वर्षातून एकदा त्या तिथीला काढतो. पूजा करणे, हार घालणे हे तितकंच महत्त्वाचे आहे. पुढची विधी करणे खूप महत्त्वाचे असते ना. पितृदोषामुळे मुलांचे लग्न होत नाही, संतान होत नाही, कारण पितरांना मोक्ष मिळत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचे मोक्षप्राप्तीसाठी अडथळे येतात. म्हणून पितरांचे करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपण पितरांसाठी काय करणे शक्यतो 16 दिवसांचा कालावधी त्यांच्यासाठी करण्यासाठी आहे. आपण या कालावधीमध्ये कुठेही शास्त्रात ओढून तोडून तुम्ही करा. जेवढे कलियुगात आपल्याला खूप कमी विधी, खूप कमी त्यांच्यामध्ये साठी मोका दिलेला आहे, ते करणे गरजेचे आहे. ते केले जातात नाही. उपाय पितरांमध्ये दक्षिण दिशेला ज्योत करून दिवा लावणे खूप गरजेचे. तिळाचे तेलाचा दक्षिणेला ज्योत येईल असा दिवा लावा. 24 तास 16 दिवस कंटिन्यू ठेवा. पितरांना स्मरण करून आहेच. अजून एक उपाय आहे. पितृपक्षात तर्पणाला खूप महत्त्वाचे सांगितले आहे. तर्पणाला खूप महत्त्व दिले. तर्पण म्हणजे काय करायचे की अंगठ्यावरून पाणी सोडणे पितरांना पितार्थ हे खूप महत्त्वाचे आहे. ते कसं करायचं तेही सांगते. अगदी सोपी विधी. पळीने भांड्यात पाणी घेणे, पळीने आपल्या हातावर पाणी घ्यायचं, गायत्री मंत्र म्हणायचा, पाणी सरळ सोडायचं, परत एकदा पाणी घ्या, आडवं सोडायचं, पहिल्याने सरळ, नंतर आडव्याने सोडायचं, नंतर अंगठ्याने सोडायचं. असं आपल्याला डाव्या साईडला हे नंतर एकदा पाणी घ्यायचं. देवतर्पण, ऋषीतर्पण, पितरतर्पण हे तीन तर्पण खूप महत्त्वाचे आहे. हे तुम्ही जेव्हा करता तेव्हा एक थेंबसुद्धा पितरांच्या नावाने दिला तर ते तिथपर्यंत पोहोचतो. म्हणून तुम्हाला आशीर्वाद देतात पितर. इतकं महत्त्वाचं आहे. अजून सांगून तुम्हाला लाभते. या पृथ्वी तलावर एकाक्ष राज्याने केलेले पितरांना पाणी प्यायला मिळत नाही. जे तुम्ही अंगठ्यावरून एक थेंब ही मिळाला तो तुम्हाला आशीर्वाद स्वरूप खूप काही देऊन जातो. म्हणून तर्पणाचे खूप महत्त्वाचे सांगितलेले आहे. अजून एक उपाय, कावळ्याने घास देणे. 100% काही दोष असतील तर ते कमी व्हायला लागतील. अन्नदान खूप महत्त्वाचे आहे. काही लोक पितृपक्षातील विधी जमत नाही, अशा वेळी त्यांना काय करायचे? शिधादान द्या. ब्राह्मणाला घरी बोलवून पितरांच्या नावाने पितर अर्थ त्यांच्या स्मरणार्थी शिधादान द्या. काय हे तेल, पीठ, डाळी आपण रोज जे घरात खातो, गव्हाचे पीठ, काशी भोपळा, तो लाल भोपळा, त्याचे खूप महत्त्वाचे आहे. दान दिलेले जाते. बाकी डाळी, तांदूळ हे जे खातो आपण ते शिधा स्वरूपा म्हणून ब्राह्मणाला दान द्या सांगितले. हे नाही जमले तर शेवटी एक उपाय, ब्राह्मणाला घरी बोलवून पेढे, दक्षिणा, केळी, दूध हे देऊन त्यांना नमस्कार करा आणि माझ्या घरी पितर आलेले आहे असे समजून त्यांना नमस्कार करायचा. म्हणजे पितृपक्षात या गोष्टी करू शकतात, जेणेकरून आपल्या पितरांचा आशीर्वाद लाभतील. तर्पण केलेल्या पाण्याचे काय करावे? तर्पण केलेले पाणी झाडाला घालू नये. बेसिंगमध्ये टाकून द्यावे. कुठल्याही झाडांना टाकू नये. तर्पण महिलांनी व स्त्रीने करू शकतात. हे सगळे लहान मुलांपासून तर वयस्कर व्यक्तीपासून स्त्री पुरुष करू शकतात. अधिकार सगळ्यांना आहे, जेणे करू शकतात. सगळ्यांना आशीर्वादाची गरज आहे ना. शास्त्रोक्त विधी पितृदोष निवारण्यासाठी काय करू शकतात तेही पाहू आपण. आहेत काही आपले तीर्थक्षेत्र आहे जेणे हीच विधी केली जाते. उदाहरणार्थ नाशिक, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी विधी केली जाते. विधी कोणकोणते आहे? त्रिपिंड श्राद्ध आहे, नारायण नागबली इथे पितरांचा उदाहरणार्थ उद्धार केलाच आहे, त्यासाठी प्रयत्न केले जाते. गया, प्रयाग, काशी या ठिकाणी सुद्धा पितरांच्या मुक्तीसाठी श्राद्ध कर्म केले जातात. तिथे हे विधी केले जाते. तर प्रत्येकाला हे जमत नाही असं नाही. जेव्हा तुम्ही कधी योग आला तिकडे जाण्यासाठी, दर्शनासाठी, तर तुमच्या पत्रिकेत किंवा तुम्हाला कोणी सांगो असेल नसेल, तुम्ही पितरांसाठी जाऊन तर्पण केले पाहिजे. नक्कीच फायदा होईल. तुम्ही गुरुजींकडून विधी करून घेतलेले पितरांकडून तुम्हाला भरपूर प्रकारे आशीर्वाद मिळतील. तुम्हाला सांगू की आता अशा विचार असतात की पिढीने पिढी काही केलेले नाही, पहिल्यापासून तेच पाहत आलेले आहे, माझे आई वडील करत नाही तर मी का करू, बरोबर ना? मग काय होतं ते मोक्ष आपण म्हणतो ना, मोक्षासाठी ते प्रयत्न असतात, त्यांच्यासाठी पितृदोष लागतात. आले कारण प्रश्नाचे उत्तर आहे. मग अशा पद्धतीने मनातच मग काय, वडिलांनी खूप काही कमवले, पैसा भरपूर, मग काही टिकत नाही, वाईट मार्गाने जातो. वडील डॉक्टर आहे, मुलगा शिकतच नाही, मुली शिकत नाही. आपण म्हणून सगळ्यांना दृष्ट प्रयत्न असतात, अशा मिळत नाही, लक्ष्मी कमी होते, हळूहळू संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येतात, लग्न ठरत नाही. या गोष्टी का होतात? आपण म्हणतो ना, जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण बघायला जातो, हे कशामुळे अडचणी का येतात? अडचणी येण्याआधीच काळजी घेतली तर त्रास कमी होईल नक्की. आपण कोणाचे तर ऋणी आहोत. आपण त्यांना काही देणे हे तुम्ही मनातच भाव ठेवणे ते करणे गरजेचे आहे. तुम्ही इस्टेट मागता का ते तुम्हाला देऊनच जाता. आपण त्याचे ऋणी आहे ना. आपण त्यांचे पितर करणे गरजेचे आहे, कर्तव्य आहे, केलेच पाहिजे. आपण प्रॉपर्टी मालिका हक्क दाखवतो ना, मग त्यांची सेवा करण्यासाठी हक्क दाखवा. कर्तव्य म्हणजे करा, बरोबर. हे करणे खूप गरजेचे आहे. ज्या घरात पुरुष नसेल तर त्या स्त्रीने तर्पण केले तर चालते का? हो, नक्की चालते. हे बघा, पितरांमधून ऋणमुक्त होण्यासाठी हा काही विधी आहे. मुलगा मुलगी यांच्यात भेदभाव नाही, कोणीही करू शकतात. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगते रामायणातली. माता सीताने दशरथ राजासाठी तर्पण केले होते. कथा आहे. गयाला रामाला लक्ष्मण सीता हे तिघजण वनवासात असताना गया या ठिकाणी दशरथाला पिंडदानासाठी करण्यासाठी व श्राद्ध पक्षासाठी करण्यासाठी गेले होते. तर होते असं की सगळी श्राद्धाची सामग्री जमा करण्यासाठी लक्ष्मण आणि राम निघून जातात आणि दुपार झालेली, ते काही परत आलेले नसतात. सीता चिंतित पडते, अजून कसे आले नाही? दशरथ राजा स्वतः सांगतो सीतेला, माझी वेळ निघून चाललेली आहे, माझ्यासाठी पिंडदान तूच कर. मग अशा परिस्थितीमध्ये सीतामाता तिथे नदीतून वाळूचे पिंड तयार करते. मग त्या नदीला, वटवृक्षा, फुलांना आणि गाईला साक्षी मानून हे पिंडदान करते. सगळे झाल्यानंतर राम लक्ष्मण येतात. आल्यानंतर सीतामाताला सांगता, मी श्राद्ध कर्म केलेले आहे. तर राम म्हणतो, हे कसे शक्य आहे? मी यांना स्मरून फाल्गुन नदी वाहत असते, तिथून फाल्गुन नदी, वटवृक्ष, फुलं आणि गाईला साक्षी मानून केलेले आहे. राम विचार करता की खरंच सीतेने केले का? त्यावेळेस फाल्गुन नदी काही बोलत नाही, गाय सुद्धा काही बोलत नाही, फक्त वटवृक्ष साक्षी देतो, सीता मातेने हे केलेले आहे. नंतर दशरथ राजा सुद्धा साक्षी देतो, सीतेने माझ्यासाठी पिंडदान केलेले आहे. मग हे जेव्हा घडते तेव्हा सीता मातेला राग येतो की मी तुम्हाला साक्षी मानून हे केलेले आहे, पिंडदान केलेले होते दशरथ राजासाठी, तुम्ही ऐन वेळेवर साक्षी दिली नाही. मग सीता रागवते, सगळ्यांना शाप देते. फाल्गुन नदीला असा शाप देते की तू नदी आहे पण तुला कधीच पाणी राहणार नाही, तुझे पाणी आटून जाईल. अजून गाय, या ठिकाणी फाल्गुन नदी आहे, ती कोरडी आहे, पाणी नदी पूर्ण कोरडी. त्यानंतर वटवृक्षाला आशीर्वाद देते की सौभाग्य प्राप्तीसाठी तुझं पूजन सौभाग्यवती स्त्री करतील, म्हणून आपण वटपौर्णिमा साजरी करतो. त्यानंतर गाईला शाप दिला, तुला देव पूजतील पण उष्ट अन्न खायला लागेल.
फुल केतकीचे होते. फुलांनाही शाप दिला. केतकी वृक्ष फुल कुठल्याही पूजेत चालणार नाही, वापरले जाणार नाही. थोडक्यात म्हणजे पिंडदान सीतेमातेने त्यावेळी दशरथ राजासाठी केले होते. त्यामुळे स्त्रीलाही अधिकार असतो, त्याही पिंडदान करू शकतात. जर आपण आपल्या मृत व्यक्तीची तिथी माहीत नसल्यास तर सर्वात शेवटी समर्पित सर्व पितर अमावस्या येते त्या दिवशी हे करणे गरजेचे आहे. इच्छानुसार करणे ते गरजेचे आहे. त्या दिवशी हे विधी सगळी करू शकतात, चालते. काही ठिकाणी सुवासिनी महिला मृत्यू होतात, मग त्यांची तिथी पाळली जाते की नाही, मग कोणती नवमी, त्याला आयनवमी म्हणतात. नवमीला सुवासिनीसाठी स्त्रीचे करण्याचे प्रथा आहे. स्त्री गेल्या त्याचे विधी करतात असे सांगितले. मग ब्राह्मणाला जे सुद्धा जमेल ते ते द्यायचे. भुकेलेला तुम्हाला जमेल तसं एक थेंब पाण्याचा तसं मोठा असतो. जर तुम्ही काही करायचे तितक्या सुवासिनी घरी बोलवून जेवू घालायचे. सुवासिनीचं लेणदान करायचं महत्त्वाचे आहे. अन्नदान तसेच व्यक्तीला नावाने ज्या केल्या स्त्री जेवू घालून तुम्ही तिला वस्त्रदान तुमच्या इच्छेप्रमाणे देऊ शकतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला कमेंट करायला विसरू नका व लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.